आज गेलो होतो आम्ही महादेवाचं दर्शन घ्यायला डोंगरावर, जंगलामध्ये. आणि तिथून सुंदर असा नजारा, व्ह्यू बघू शकता तुम्ही. दिसत आहे समोर नदी. आणि वापस पूर्णचे पूर्ण तो गौतम गवतांचा पट्टा दिसत आहे आणि हिरवा अतिशय सुंदर नजारा दिसतो तिथून त्या मंदिरातून. आणि तितक्यात आम्ही उतरताना मी बघितलं, या लाल रंगाच्या किडी जंगलातून उतरत होतो आम्ही, मी आणि माझा भाऊ. आणि एकदम वाटत होतं वेगळंच काहीतरी जीवन असं. तिथून आम्ही हसती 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 उतरत होतो. खूप दम लागत होता उतरताना. हसती हसती उतरत उतरत गेलो कसं तरी तोल सावरत सावरत. बघू शकता तुम्ही, एकदम उतरताना एकदम खालती पूर्ण अशी देवरण होती आणि पूर्ण फुल जंगल. आणि मंदिर सुद्धा चांगलं आहे बघा बघायला बघण्यासाठी आणि शांततेत शांततेत राहण्यासाठी एन्व्हायरमेंट भरपूर चांगला आहे मंदिराचा. मी मंदिर नाही दाखवलं या व्हिडिओमध्ये, मी नेक्स्ट टाईम <clears throat> येईन तेव्हा दाखवेन. पायऱ्या बियऱ्या आहेत चढायला. मी फक्त निसर्गाचा आणि जंगलाचा या व्हिडिओमध्ये नजारा दाखवतोय, मी फक्त प्रयत्न करतो. आणि तिथेच जंगलामध्ये मला काही जंगली फुलं पण दिसली, मोगनी सारखी वाटत होती, अतिशय मनमोहक वाटत होती, लाल रंगाची होती, चांगली होती.
यो याचा झाड आहे रे. मोहगणी मोहगणी वाटते ह्यो.
आणि त्या दुसऱ्या बाजूला टेरडा बोलतात त्याला, टेरडा आमच्याकडे टेड्डा टेड्डा गुलाबी रंगाची फुलं येतात त्याला, अतिशय चांगली दिसायला चांगली असतात, टेड्डा बोलतात त्याला. धन्यवाद.